देवेंद्रजी शिंदे साहेबांना सोबत घेऊन जात होते. It is a first time की दादा एकटे गेले, देवेंद्रजींना सोबत घेऊन गेले नाही. याचा अर्थ असा आहे की केंद्रातली भाजपा हळूहळू देवेंद्रजींना साईडलाईन करत आहे. किंबहुना महाराष्ट्रातली Devendra Phadanvis यांच्याबद्दलची नकारात्मकता ही केंद्रापर्यंत त्याची कीर्ती पोहोचलेली दिसते आणि त्यामुळे देवेंद्रजींना बऱ्यापैकी साईडलाईन करून आता अंतिम शब्द कुणाचा हा जर आपला प्रश्न असेल तर मला वाटतं याच्यात देवेंद्रजी स्पर्धेतनं आऊट झालेले आहेत. शिंदे साहेब की दादा असा जर प्रश्न असेल तर सामान्य लोक म्हणतील दादा, काही हरकत नाही. दादांचे मनपूर्वक अभिनंदन. दादांच्यासारखा प्रशासनावर पकड असणारा माणूस, ज्यांना वित्त आणि नियोजनाची चांगली जाण आहे, उत्तम प्रकारे त्यांनी ही खाती याआधी हाताळलेली आहेत, त्यामुळे पुन्हा त्यांच्याकडे हे खातं जाणं आनंददायी आहे. कारण कुणाकडे ना कुणाकडे ते खातं जाणार होतं. जर दादांसारख्या अनुभवी माणसाकडे जाणार असेल तर दादांचं अभिनंदन. परंतु या निमित्ताने राजकीय नैतिकता हरवली आहे का हा एक नवा प्रश्न तयार होतो. कारण आमच्याकडनं गेलेली जी आमची चाळीस चुकार भावंड आहेत त्यांनी जाताना एक असं कारण सांगितलं होतं की आम्हाला एक तर राष्ट्रवादीसोबत गेल्याने आमचं हिंदुत्व धोक्यात येतं, तर आता यांचं हिंदुत्व म्हणजे कुठल्या खुंटीला यांनी टांगून ठेवलं असेल बरं की जे अजिबात धोक्यात येत नाहीये किंवा आता त्याला काहीही प्रॉब्लेम नाहीये, असं कोणतं प्रोटेक्टिव्ह कव्हर त्यांनी घातलेलं असेल की हिंदुत्वाला आता काही धक्का लागत नाहीये. आणि दुसरा त्यांचा नैतिक आधार उन्मळून पडत आहे तो म्हणजे ज्या दादांच्या बद्दल तक्रारी करूनच ही माणसं बाहेर पडली होती तेच दादा पुन्हा, म्हणजे जी सासू नको नको म्हटलं तीच सासू वाट्याला आल्यानंतर आता सगळ्या सुनांची काय चलबिचल असेल हा खरंच माझ्यासाठी सुद्धा औत्सुक्याचा विषय असेल. पण या निमित्ताने सबंध महाराष्ट्राला एक गोष्ट नक्की कळलेली आहे की ही सगळीच माणसं राजकीय नैतिकता हरवलेली माणसं आहेत. नैतिकतेचा कुठलाही आधार यांच्याकडे नाहीये. सत्तेसाठी वाटेल ती तडजोड हे सगळे करू शकतात.
आता हा या, या तीन पक्षाचं सरकार आहे, याच्यामध्ये Devendra Phadanvis, शिंदे किंवा अजित पवार कोणाचा शब्द अंतिम राहील? कुठलाही निर्णय घेता?
मला नाही वाटत की या सगळ्यांमध्ये देवेंद्रजींचा शब्द अंतिम असेल म्हणून. अर्थ खातं हे सगळ्यात महत्त्वाचं खातं असतं. सगळ्या मंत्रिमंडळाचा जो बॅकबोन आहे तो अर्थ खातं आहे आणि अर्थ खातं जर दादांकडे असेल तर या संबंधित खात्यामध्ये हस्तक्षेप फार फार तर मुख्यमंत्री आणि स्वतः अर्थमंत्री दोनच लोक करू शकतात. त्यामुळे देवेंद्रजींचा कुठलाही हस्तक्षेप असणार नाही. किंबहुना आपण पाहिलं असेल याच्या आधी जेव्हा कधी मंत्रिमंडळाचे विस्तार किंवा खाते वाटप किंवा कुठलीही घडामोड होत होती त्यावेळेला देवेंद्रजी शिंदे साहेबांना सोबत घेऊन जात होते.
It is a first time की दादा एकटे गेले, देवेंद्रजींना सोबत घेऊन गेले नाही. याचा अर्थ असा आहे की केंद्रातली भाजपा हळूहळू देवेंद्रजींना साईडलाईन करत आहे. किंबहुना महाराष्ट्रातली Devendra Phadanvis यांच्याबद्दलची नकारात्मकता ही केंद्रापर्यंत त्याची कीर्ती पोचलेली दिसते आणि त्यामुळे देवेंद्रजींना बऱ्यापैकी साईडलाईन करून आता अंतिम शब्द कुणाचा हा जर आपला प्रश्न असेल तर मला वाटतं याच्यात देवेंद्रजी स्पर्धेतनं आऊट झालेले आहेत. शिंदे साहेब की दादा असा जर प्रश्न असेल तर सामान्य लोक म्हणतील दादा, काही हरकत नाही.
सोळा आमदारांचा जो अपात्रतेचा मुद्दा होता, त्या याच्यात सुप्रीम कोर्टाने राहुल नार्वेकर यांना नोटीस दिलेली आहे की याचा लवकरात लवकर मी काय निर्णय घेतलाय असं त्यांनी विचारणा केलेली आहे.
तुम्हाला तीन मुद्दे एकत्रित करून सांगितले पाहिजे त्याच्यासाठीचे. एक की बारा आमदारांचा राज्यपाल नामनिर्देशित आमदारांची जी स्थगिती आहे ती स्थगिती उठलेली आहे, दादांची तिकडे एंट्री झालेली आहे आणि त्याच वेळेला सोळा आमदारांच्या संबंधाने दोन दिवसांपूर्वीपर्यंत जे नार्वेकरजी असं म्हणत होते की मला कोणीही सांगू शकत नाही, मला वाटेल त्यावेळेला मी निर्णय घेईल. आम्ही तेव्हाही म्हणत होतो की ऑनरेबल सुप्रीम कोर्टाचे जे जजमेंट असतात ते कायद्यासारखे खालील सर्व संस्थांवरती बंधनकारक असतात, नव्हे ते तसे ट्रीट करावे लागतात. ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने जेव्हा विविक्षित पिरियड असं सांगितलं तेव्हा विविक्षित पिरियडची व्याख्या किती ही स्पष्टपणे मांडलेली आहे. के ई श्यामचंद्र मेघसिंह विरुद्ध मणिपूर राज्य खटला जो आहे या खटल्यामध्ये स्पष्टपणे स्पीकरने तीन महिन्याच्या आत अर्थात नऊ नव्वद दिवसामध्ये निर्णय घ्यावा असे म्हटलेले असताना सुद्धा नार्वेकरांनी उद्दामपणे म्हणणे हे तसे वाईट होते, परंतु काहीही असो, किमान या निमित्ताने सुप्रीम कोर्टाने आता दोन आठवड्याचा दिलेला जो पिरियड आहे तो महाराष्ट्रातल्या किंबहुना कायद्याचा अभ्यास करणाऱ्या, कायदा मानणाऱ्या लोकांच्यासाठी न्यायव्यवस्थेवरचा विश्वास मजबूत करणारा निकाल आहे. ते जे निर्देश आहेत ते आमचा विश्वास पुन्हा एकदा परिदृढ करणारे आहेत. बाकी नार्वेकर काय निर्णय घेतील, ते खरंच निरपेक्षपणे वागतील की नाही हा तसा संशोधनाचा विषय आहे.